परळी तालुक्यातील जिरेवाडी शिवारातील जमिनीचं प्रकरण आहे आणि हे जे प्रकरण आहे या प्रकरणाचा जो वाद आहे हा अंबाजोगाईच्या न्यायालयामध्ये सध्या सुरू आहे. आपल्यासोबत sarangi mahajan आहेत, हे त्यांचंच प्रकरण आहे. कशा पद्धतीनं हे प्रकरण आहे, काय सांगा?
64.5 आर माझी जमीन परळी जिरेवाडी बायपास रोडला होती. 242 गट क्रमांक आहे आणि ती माझ्याकडनं फ्रॉड रजिस्ट्री 36 आरची लावून घेतलेली आहे धनंजय मुंडेच्या माणसाने. पंकजाचं आणि त्याचं नाव वापरून घाबरवून पहिले गोड बोलून आम्हाला बोलवून घेतलं आणि मग त्याच्यानंतर रजिस्ट्री आम्ही म्हटलंही होतं की आम्हाला जमीन दाखवा, मग आम्ही रजिस्ट्री लावतो. तर त्यावेळेला ते म्हणले की मॅडम, तुम्हाला जर इथून सरळ जायचं असेल घरी तर तुम्ही रजिस्ट्री करून जा, नाही तर तुम्हाला परळीमध्ये धनंजयचे माणसं जाऊ देणार नाहीत. अशा पद्धतीने त्यांनी धाक दाखवला आम्हाला आणि आम्हाला मुलं माझी घाबरली, त्याच्यामुळे त्यांनी ती रजिस्ट्री लावून दिली आम्ही आणि आम्ही वाचलं पण नाही काही. आणि रजिस्ट्रीच्या ऑफिसमध्ये 50 ते 60 लोकं होते आणि कोणाला रजिस्ट्री लावली हे मला माहिती नाही आणि त्या लोकांना मी आजही ओळखत नाही. मी जागा बघितली नव्हती. अर्थात आता मी जेव्हा केस टाकली तेव्हा महिनाभरात जाऊन जागा बघून आलेली आहे. आणि उरलेली जी 26 गुंठे जमीन होती ती माझी शासकीय रोड महामार्गामध्ये गेली होती, त्याच्यामुळे त्याचा मुआवजासुद्धा मला जो मिळाला आहे तो अपेक्षेपेक्षा कमी मिळाला आहे. त्याच्यातसुद्धा याचा राजकीय हस्तक्षेप असावा असं मला वाटतं. करोडोच्या जमिनीचा फक्त लाखामध्ये मला शासनाने मुआवजा दिलेला आहे, त्यासाठीसुद्धा मी कोर्टात धाव घेतलेली आहे. तर दोन्ही माझे प्रकरण अंबेजोगाई डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये आहे. स्पेशल सूट 61/2024 असा दावा मी 18 ऑक्टोबर 2024ला टाकलेला आहे. तर आत्तापर्यंतच्या ऑक्टोबरपासून आजपर्यंत सगळ्यांचे से दाखल झालेले आहे. आज शेवटचा धनंजयच्या वकिलांनी त्याचा से दाखल केलेला आहे आणि आता पुढचं तारीख जी आहे 4 एप्रिल, त्या दिवशी आमची सुनावणीला सुरुवात होणार आहे.
एकंदरीत तुम्ही म्हणतात धाक दाखवला किंवा हा सगळा प्रकार नेमका कोणत्या ठिकाणी घडलेला होता, काय सांगा?
नाही, जेव्हा हे सगळं सांगितलं की जमीन घेतली आहे वगैरे सगळं, तर म्हणजे तुमची आहे जमीन आणि फ्रॉड माझी सही करून त्यांनी आमच्या नावावर करून दिली जी प्रवीण महाजनांची होती, तर ते सगळे आणि जमिनीचे पेपरसुद्धा त्यांच्याचकडे होते, कारण गोपीनाथराव जमिनीचे पेपर ते सांभाळत होते आणि प्रवीणचं येणं जाणं परळीत असल्यामुळे ते घेऊ शकतात. मला सांगा, आमची ऐपत तेवढीच आहे की आम्ही 1 एकरच्या वर, जास्तीत जास्त 2-3 एकरच्या वर 90च्या दशकात घेतलेली जमीन आहे.
तर त्यावेळेला एवढी किंमत त्याची नव्हती आणि प्रवीण तेवढंच घेऊ शकत होते. गोपीनाथराव एवढी नव्हती घेऊ शकत, त्यांची लेवल खूप मोठी होती, ते 50 एकरच्या वर जमिनी घेत असतील, आम्ही तेवढं नाही घेऊ शकत. त्याच्यामुळे मला हे समजत नाही की ह्याला एवढी चिंधी चोरायची गरज काय होती. हे चिंधी चोरपणा झाला ना. एवढे तुम्ही पैसेवाले आणि मोठे राजकारणी, राष्ट्रीय नेता हे जर स्वतःला म्हणून घेता, महाराष्ट्राचा बडा नेता आणि याच्याशिवाय ह्याचं सगळं ऐकतात असं जर तुम्ही म्हणून घेता, तर तुम्ही एवढ्या छोट्या छोट्या जमिनी लाटता लोकांच्या, हे चुकीचं आहे असं मला वाटतं. आणि राहिला प्रश्न असा आहे की नंतर मला जेव्हा इथे आलं, मला इथे येऊ दिलं नाही, जमीन बघायला सुद्धा येऊ दिलं नाही, डायरेक्ट रजिस्ट्रीच्या दिवशी बोललं. आणि हा सगळा खेळ 3-4 महिन्याचा होता आणि या 3-4 महिन्यामध्ये ते फक्त गोड बोलून तो गोविंद मुंडेच आम्हाला फोन करायचा, त्याचे काही स्क्रीनशॉट मी ठेवलेले आहे आणि त्याला पैशाची मागणी पण त्यांनी मला केलेली. आणि शिवाय 5 गुंठे त्यांनी सांगितलं की मी रजिस्ट्रीमध्ये असं लिहिलेलं आहे की 5 लाख रुपये हे तुम्हाला गरज होती म्हणून मी तुम्हाला उधार दिले, याच्या नोकराकडनं मी 5 लाख उधार घेऊ शकते का? तुम्ही एक सांगा. शेवटी आम्ही पण महाजनच आहोत ना, ह्यांनी तर विचार करायला पाहिजे ना काहीतरी. एवढं खोटं रेटून सगळी जमीन घेण्याच्या आधी हा विचार करायला पाहिजे काय लिहायला पाहिजे आपण. आणि असं लिहिलं आणि फ्रीमध्ये आमची जमीन 5 गुंठ्याची त्यांनी आपल्या सुनेच्या नावावर केली, पल्लवी गीते म्हणून आहे. आणि हे सगळं मला नंतर कळलं जेव्हा मला पेपर हातात आले. जेव्हा मला पेपर 10 मिनटं असे वाचायला दिले, झालं का झालं का लवकर वाचा, झालं का झालं का, वाचूच दिलं नाही. रजिस्ट्रार जाणार आहे लवकर, त्याचे मीटिंग आहे, तुम्ही लवकर करा. आणि हा 11 वाजता 10:30 वाजता अनुसुया हॉटेलमध्ये यायच्या आधी आम्ही 8:30-9ला वैजनाथाच्या मंदिरात अभिषेक करायला गेलेलो, मी, माझा मुलगा, मुलगी सगळे. तर तिथे आमच्याकडे 10 फोन यायचे, झालं का, तुम्ही कशाला बाहेर पडले, धनंजयचे माणसं तुम्हाला बघतील आणि तुम्हाला ती जमीन घेऊ देणार नाही, आधीच त्यांचा कब्जा आहे पंकजाचा, ते दोघं बहीण भाऊ समाजासमोर महाराष्ट्रासमोर वेगळं दाखवतात पण ते आतून सगळे एक आहेत, आतून सगळे बोलतात, अशा प्रकारचं त्याचं. म्हणजे आम्ही घाबरून पूजा करून ताबडतोब आधी पुन्हा हॉटेलवर आलो आणि ह्याच्या गाडीने रजिस्ट्री ऑफिसला हा घेऊन गेला. ह्याने म्हणजे आम्हाला कसं ओलीस धरलं होतं आणि आम्हाला नजरेखाली ठेवून त्यांनी आम्हाला हे सगळं काम आमच्याकडनं करून घेतलं. आणि 5 वाजता आम्हाला संध्याकाळी ठाण्यासाठी स्वतःच्या गाडीने सोडायला आणलं होतं.
एकंदरीत त्या दोघांकडून पण असं सांगण्यात आलेलं आहे की हे जे सगळे आहे ते आमच्या संदर्भामध्ये हे सगळे आरोप केले जातात म्हणून.
आरोप कशाला, सगळे आहे ना, प्रूफच आहे ना. मला सांगा, रजिस्ट्री अशी असते का कधी? रजिस्ट्रीचीच फ्रॉड रजिस्ट्री दिसतेच आहे ना ती, आरोपाची गरजच नाही आहे. आणि जर माझ्या नावाची जमीन इतके वर्ष होती, तुम्हाला काय गरज होती मला कॉन्टॅक्ट करायचं? मी केली असतं ना, काय करायचं होतं ते. तुम्हाला हवी होती म्हणूनच तुम्ही मला कॉन्टॅक्ट केले ना.
मी काय विचार केला, मी परळीत राहत नाही, चला बा हा म्हणतो आहे तर आपण विचार करूया काय आहे काय नाही, बघून येऊया. पण ह्याने आम्हाला बघायलाच दिली नाही जमीन. माझ्यावर विश्वास नाही का, माझ्यावर विश्वास नाही का, कब्जा झालेली जमीन आहे ती, तुम्हाला कब्जा झालेली जमीन आहे असं.
कोण कोण असं म्हणत होतं?
हा गोविंद मुंडे याचा नोकर, जो पंडित अण्णांचा सेवक होता, घरात काम करायचा, हे वाल्मिक कराड, गोविंद मुंडे हे सगळे याचे नोकर आहेत घरातले. आज हे याच्या डोक्यावर बसलेत. याला समजायला पाहिजे होतं, राजकारण तू करतो, किती लोकांना किती जवळ करायचं बघायला पाहिजे. शेवटी कसं आहे माहिती आहे का, आमच्या महाजन मुंडे घराण्यामध्ये आहे ना, नातेवाईकांना दूर ठेवतात आणि बाहेरच्यांना जवळ करतात, म्हणून यांना लाता खाव्या लागतात आज.
एकंदरीत सातत्यानं तुम्ही आता या ठिकाणी बीडमध्ये येत आहेत. या बीडची जी कुठंतरी प्रतिमा खराब होते असं वाटतंय का तुम्हाला, की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक घटनेचे व्हिडिओ बाहेर येत आहेत आता?
हो, भरपूर व्हिडिओ बाहेर येतात आहे आणि अजूनही बाहेर येतील आहे. यांचे भरपूर प्रकरणं येतील आहे. बीडचं नाव या दोन बहीण भावंडांनी खराब केलेलं आहे आणि यांना कुठलंही राजकारण जमत नाही. वारसा हक्काने गोपीनाथ रावांच्या नावावर हे राजकारण करतात. दंडेलशाही, दडपशाही, आया बहिणींच्या इज्जतीवर हाला घालणे, हल्ला करणे, हे सगळं हे लोक करतात. कारण ह्याचे खालचे माणसं जास्त करतात. ह्याला माहिती आहे की नाही हे सुद्धा मला प्रश्न आहे. पण हे जे सगळं राजकारण होतं हे ह्यांना सगळ्यांना माहिती आहे. काय म्हणतात, खंडणी वसूल करणे हे सगळं ह्याचेच माणसं करतात आणि ह्याच्यात ह्यांचं नक्की साटलोटा आहे. मी तर तुम्हाला म्हणेन की इथल्याच एका परळीच्या माणसाने मला सांगितलं होतं 60% धनुभाऊकडे जातात आणि 40% कराडकडे जातात. अशा पद्धतीचं यांचं साटलोटं असतं खंडणीच्या बाबतीमध्ये. आणि हे पंकजासुद्धा इथे मंत्री होती, त्याच्यानंतर इथं आमदार आली 10 वर्ष, पण तिला हे सगळं माहीत असून नजरअंदाज केला. तिने जर ग्राउंड लेवलला राजकारण केलं असतं, मनं जिंकली असती तर झालं असतं. पण ती स्वतःच वडिलांच्या नावावर इमोशनली ब्लॅकमेल वंजारी समाजाला करत असते, त्याच्यामुळे सगळं यांचं फावतं. आता तर मी म्हणेन वंजारी समाजाने शहाणं व्हावं. त्यांना त्यांची आया बहिणींची इज्जत वाचवायची असेल, त्यांना त्यांचं घर वाचवायचं असेल, शेती वाचवायची असेल, तर खऱ्या माणसाला, खऱ्या उमेदवाराला त्यांनी मत द्यावं. मुंडेशाही, घराणेशाही ही मिटली पाहिजे.
एकंदरीतच ह्या होत्या sarangi mahajan आणि यांनी जी आहे जो काही हे प्रकरण आहे ते त्यांनी सांगितलेलं आहे. रोहिदास हातागळे, Mumbai Tak, Parli Beed.